एखादा पक्ष सत्तेत असला की आपोआपच त्या पक्षाकडे सत्तेची ताकद येते. त्याचा फायदा पक्षाला तसेच पक्षातील राजकीय नेत्यांना सुद्धा होत असतो. याचे काही ऐतिहासिक पुरावे देखील आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये अनेक नेत्यांनी सत्तेत असणाऱ्या पक्षामध्ये उड्या घेतल्या आहेत. यातील बऱ्याच नेत्यांवरील आरोपांच्या आणि चौकशीचा ससेमिरा गायब झालाय असा दावा सुद्धा विरोधकांकडून करण्यात येतोय. सध्या मात्र राज्याच्या राजकारणात काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळतंय. सत्तेत असून सुद्धा शिवसेनेचा शिंदे गट हा कुठेतरी अडचणीत सापडल्याचं चित्र आहे. शिंदे गटाचे तीन नेते सध्या वेगवेगळ्या मार्गाने अडचणीत आलेत. त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. तर शिंदे गटाचे नेमके कोणते नेते मंडळी अडचणीत सापडलेत आणि शिंदे गटात सध्या काय सुरू आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आली आहे. 2019 ते 2025 या काळामध्ये वाढलेल्या संपत्तीचे स्पष्टीकरण द्यावे असे या नोटीसमध्ये सांगण्यात आले. याबाबत शिरसाट यांनी सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर sanjay shirsat यांच्याच विधानाचा आधार घेऊन शिंदे गटाचेच नेते तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांनाही प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याची माहिती समोर येत होती. या वृत्ताचं मात्र श्रीकांत शिंदे यांनी खंडन केलंय. मला कोणतीही नोटीस आली नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र श्रीकांत शिंदे यांना प्राप्तिकर विभागाची नोटीस आल्याची चर्चा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे तडकाफडकी दिल्लीच्या दौऱ्यावर गेले. या सर्व घडामोडीनंतर शिंदे गटाचे नेते टार्गेटवर असल्याचं पाहायला मिळत होतं आणि असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जात होता. तर दुसरीकडे शिरसाट यांचा एक व्हिडिओ अधिवेशनाच्या काळामध्ये व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ते पलंगावर बसलेले असून त्यांच्यापुढे पैशांनी भरलेली एक बॅग दिसतली होती. हा व्हिडिओ पाहून इतके सारे पैसे त्यांच्याकडे कसे आले असा प्रश्न निर्माण झाला होता आणि अधिवेशनाच्या दरम्यान त्यांच्यावर अनेक टीका सुद्धा करण्यात आली होती. या व्हिडिओमुळे शिरसाट यांची एका प्रकारे अडचणच निर्माण झाली होती. शिवसेने शिंदे गटाचे नेते तसेच आमदार sanjay gaikwad हे देखील अडचणीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. akashwani amdar nivas येथील कॅन्टीन मधील कर्मचाऱ्याला मारहाण त्यांच्याकडून करण्यात आली होती आणि या मारहाणीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. ही गोष्ट सुद्धा पावसाळी अधिवेशनाच्या काळातच घडली. या व्हिडिओमध्ये sanjay gaikwad हे कर्मचाऱ्याला रागात मारताना दिसून आले आणि या प्रकरणी त्यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा सुद्धा दाखल झाला. मी कारवाईला घाबरत नाही असं त्यांनी सांगितलं असलं तरी sanjay gaikwad एका प्रकारे अडचणीतच सापडलेत. यासोबतच शिवसेना ठाकरे गटाचे आमदार anil parab यांनी राज्याचे गृह राज्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार yogesh kadam यांच्यावर गंभीर आरोप केले.
ठाकरेंच्या पक्षाचे आमदार anil parab आणि राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यात सध्या जोरदार जुंपली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. अशातच yogesh kadam यांच्या गृह राज्यमंत्रीपदाचा राजीनामा त्यांनी द्यावा अशी मागणी anil parab यांच्याकडून करण्यात येते. anil parab यांच्या विरोधात हक्कभंग आणणार असा इशारा yogesh kadam यांच्याकडून देण्यात आलाय. अनिल परबांकडून खोटे आरोप करत नाहक बदनामी केली जात असल्याचा आरोप सुद्धा रामदास कदम यांनी केलाय. yogesh kadam यांच्या आईच्या नावाने असलेला सावली हा बार आहे. तिकडे बारबाला नाचवल्या जात होत्या, अश्लील नृत्य केले जात होते, पैसे उडवले जात होते. ही सगळी माहिती पोलीस रेकॉर्ड आणि FIR मध्ये आहे. मला माहितीच्या अधिकारांतर्गत ही माहिती मिळाली आहे, त्यामुळे ती खोटी असू शकत नाही. त्यानुसार धाड पडली तेव्हा बारमधील 22 बारबाला, 22 गिराईक आणि 4 कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. माझा उल्लेख yogesh kadam यांनी अर्धवट वकील म्हणून केलाय. विधानसभेत मी अर्धवट वकील म्हणून बोलत नाही, विधानसभेत मी आमदार म्हणून बोलतो. ही माझी चौथी टर्म आहे, त्यामुळे मला vidhansabha नियम आणि चांगले कायदे माहिती आहेत. मला त्यांच्या सर्टिफिकेटची गरज नाही, असे anil parab यांनी स्पष्ट केलंय. रत्नागिरी येथील जगबुडी नदीतील गाळ काढला जातोय, मला हा गाळ काढू द्या असं पत्र yogesh kadam यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना दिलं होतं. वाळू मिश्रित हा गाळ आहे, यामध्ये वाळू वेगळी केली जाते. ही वाळू योगिता डेंटल कॉलेजच्या प्रांगणात पडली आहे. हे कॉलेज yogesh kadam यांच्या बहिणीचं आहे. जगबुडी नदीतील ही वाळू या योगिता डेंटल कॉलेज जवळ कशी आली, ही वाळू येथे काय करते, या वाळूचं काय केलं जातंय असा सवाल anil parab यांनी उपस्थित केलाय. या आरोपांवर मंत्री yogesh kadam यांनी त्यांची भूमिका मांडली असून माझ्यावरील आरोप राजकीय द्वेषापोटी असून आरोप खोटे कसे आहेत हे मी पुराव्यानिशी देईन असं त्यांनी नमूद केले. तर सध्या राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या गोष्टी घडून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच आता शिंदेंचा गट कुठेतरी अडचणीत आल्याचं सुद्धा चित्र आहे. shivsena शिंदे गटाचे 3 नेते मंडळी आपल्याला अडचणीत आल्याचं दिसून येतंय आणि 2 संजय म्हणजे sanjay shirsat तसेच sanjay gaikwad यांच्यामुळे Eknath Shinde यांची फसगत झाल्याचं सुद्धा चित्र आहे. या तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या अधिवेशनाच्या काळामध्ये झालेल्या पूर्ण राज्यात गदारोळ माजल्याचं चित्र होतं. sanjay shirsat यांच्या जे बॅगमधील पैसे असतील किंवा sanjay gaikwad यांनी लाथाबुक्क्यांनी मारलेली ती व्हिडिओ असेल किंवा yogesh kadam यांच्यावर anil parab यांनी केलेले आरोप असतील, या तिन्ही घटनांमुळे कुठेतरी या तिन्ही नेत्यांचं पद धोक्यात येईल का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील ही सर्व स्थिती पाहता कुठेतरी आता हे सर्व मुद्दे तर महत्वाचे आहेतच, यासोबतच सध्या चर्चेत येणारा विषय आहे तो म्हणजे manikrao kokate यांचा. रोहित पवार यांनी manikrao kokate यांचा विधिमंडळातील एक व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला होता आणि त्यामध्ये कृषी मंत्री manikrao kokate हे आपल्याला रमी खेळताना दिसून आले आणि या सर्व गोष्टीमुळे खरंच ही चुकीची गोष्ट असल्याचं सगळीकडनं म्हणण्यात आलं आणि आता कृषी मंत्री यांचं पद सुद्धा धोक्यात आल्याचं चित्र आहे. तर कृषी मंत्री manikrao kokate यांच्यावर आता राजीनाम्याची वेळ येऊन ठेपली आहे खरं तर, कारण सर्वच नेते मंडळींकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातील नेते मंडळी असतील, या सर्वांकडूनच manikrao kokate यांच्या वक्तव्यांचा सुद्धा निषेध केला जातोय, कारण शेतकरी भिकारी नाही तर शासनच भिकारी आहे, त्यांचं हे वक्तव्य बरंच चर्चेत ठरले. यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया नोंदवली. यासोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा manikrao kokate यांच्या वक्तव्याचा निषेध केला. पण असं सगळं चित्र असलं तरी सुद्धा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मात्र त्यांच्या वक्तव्यावर कोणतीही भाष्य केलं नाहीये, तर त्यांनी मौन का धारण केलंय असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाईल का, किंवा जशी आता चर्चा होते की कृषी मंत्री पद न देता त्यांच्यावर कोणतीतरी दुसरी जबाबदारी देण्यात येईल, तर ही गोष्ट नेमकी कधी घडणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकीकडे आमदार रोहित पवार यांच्यामुळे चर्चेत आलेला कृषी मंत्री manikrao kokate यांचा व्हिडिओ आहे, तर दुसरीकडे Eknath Shinde यांची shivsena शिंदे गट कुठेतरी अडचणीत आल्याचं चित्र त्यांच्याच नेत्यांमुळे निर्माण झालंय. तर येणाऱ्या काळात राज्याच्या राजकारणात Eknath Shinde गट कुठेतरी मागे पडतोय का, Eknath Shinde यांची shivsena कुठेतरी मागे पडणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच manikrao kokate यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई केली जाणार हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व प्रकाराबाबत, manikrao kokate यांच्या पदाबाबत तसंच Eknath Shinde यांच्या शिवसेनेबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच राज्यातील आणि देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.